चपाती भाजी खाण्याचा कंटाळा आला असेल किंवा भूक लागली आहे, काहीतरी खायचं आहे पण थोडंसं हलका असावं पण पोटभरीचं असावं, त्यावेळेस तुम्ही ही बेसन पोळी नक्की ट्राय करू शकता. अगदी कमी वेळात बनते आणि टेस्टला देखील खूप छान लागते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी इन्स्टंट तुम्ही ही बनवू शकता. अगदी कमी वेळात बनणारी ही बेसन पोळी आहे. चला तर रेसिपी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये 2 वाटी बेसन म्हणजेच डाळीचं पीठ घेतलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा छोटा चमचा मीठ. मीठ घातल्यानंतर यामध्ये जाईल पाव चमचा हळद, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट. तिखट थोडं कमी वापरलं आहे कारण मी इथे मिरची देखील एकदम बारीक पेस्ट करून घेतली आहे, ती घालणार आहे. मिरची तुम्ही बारीक पेस्ट बनवू शकता किंवा एकदम बारीक तुकड्यांमध्ये चिरली तरी देखील चालेल. आता या बेसनमध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर एकसारखं असं तयार करून घ्यायचं आहे. पाणी एकदम जास्त घालायचं नाही, कारण पाणी जर जास्त घातलं गेलं तर बॅटर पातळ होण्याची शक्यता असते आणि त्यामध्ये लम्स होतात म्हणजे गुठळ्या होतात, त्या पटकन फुटत नाहीत. तर त्यासाठी काय करायचं आहे, अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्स झालं आहे. यामध्ये आता मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, भरपूर कोथिंबीर देखील बारीक चिरून घेतली आहे आणि 2 हिरवी मिरची ती खलबत्त्यामध्ये चेचून घेतली आहे. आता हे सर्व आपण यामध्ये घालणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांसाठी बेसन चांगलं फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये लम्स तयार होतात आणि बेसन पोळी जी आहे ती अतिशय छान तयार होते. कांदा, कोथिंबीर, मिरची यामध्ये घातले आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे मिक्स झाल्यानंतर आपण 10 मिनिटांसाठी हे झाकून साईडला ठेवून द्यायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही 10 मिनिटं ठेवू शकता, वेळ नसेल, अगदी गडबडीत बनवायचं असेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारे हे बेसनचं बॅटर तयार झाल्या झाल्या देखील बेसन पोळी बनवू शकता. आता मी इथे 10 मिनिटांसाठी प्लेट झाकून साईडला ठेवते. आता 10 मिनिट झाले आहेत. गॅसवरती तवा तापण्यासाठी ठेवला आहे. बॅटर अगदी व्यवस्थित तयार झाला आहे. अशा कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर रेडी झालं पाहिजे. आणखी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण 2 छोटे चमचे तेल घालायचं आहे. या बॅटरमध्ये तेल घातल्यामुळे जेव्हा आपण तव्यावरती ही बेसन पोळी तयार करतो ना, त्यावेळेस कमी तेल वापरलं तरी देखील चालेल. 2 चमचे, छोटे 2 चमचे तेल घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
चला आता हे बॅटर आपण तव्यावरती व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. अर्धा चमचापेक्षा कमी तेल आपण इथे सुरुवातीला तव्यावरती घातलं आहे. आता इथे 2 पळी हे बेसनचं बॅटर जे आहे ते तव्यावरती मी पसरून घेते. जितकं तुम्हाला पातळ हवं असेल तितकं पातळ हे अशा प्रकारे पसरून घ्यायचं आहे. जेव्हा बॅटर आपण तव्यावरती घालतो त्यावेळेस गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे. आता बॅटर व्यवस्थित पसरून झाल्यानंतर गॅस मध्यम ते मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे. 2 पळी मी इथे हे बॅटर घातलं आहे. तुम्हाला जर हवं असेल, छोटे बनवायचे असतील बेसन पोळी तर तुम्ही इथे 1 पळी बॅटर हे तव्यावरती पसरवू शकता. वरून फक्त अर्धा चमचा तेल घातलं आहे. आता हे पलटी करून घेऊ. सर्वात प्रथम साईडच्या कडा अशा निघतात का ते पाहायचं आहे, तव्यापासून सुटतात का ते पाहायचं आहे. नसेल सुटत तर आणखी 1-2 मिनिटांसाठी थांबायचं आहे. आणि अशा प्रकारे साईडने कडा सोडल्यानंतर हे जे बेसनचं बॅटर आपण तव्यावरती घातलं होतं ह्याची छान अशी बेसन पोळी तयार झाली आहे. ती उलटी करून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडने छान सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. गॅस मध्यम ते मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे. आता तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही गाजर बारीक किसून देखील घालू शकता, त्याचबरोबर ढबू मिरची बारीक चिरून घालू शकता आणि टोमॅटो देखील बारीक चिरून घालू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कोणत्याही भाज्यांचा वापर करू शकता. तुम्हाला जर कोबी यामध्ये घातलेली आवडत असेल तर ती देखील तुम्ही यामध्ये एकदम बारीक चिरून घालू शकता. तर अगदी कमी वेळात आणि इन्स्टंट अशी ही बेसन पोळी बनवून तयार होते. आता आणखी एक बेसन पोळी करू आपण. 2 पळी बॅटर घ्यायचं आहे, तव्यावरती व्यवस्थित एकसारखं असं पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर यामध्ये तुम्ही जेव्हा ही बेसन पोळी तयार होते त्याच्यामध्ये तुम्ही पनीर देखील चांगले किसून घालू शकता आणि अतिशय हेल्दी अशी ही बेसन पोळी तयार करू शकता. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही अशा प्रकारे बेसन पोळी तयार केलात आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही पनीर वगैरे किसून घातलात, त्याचबरोबर भाज्या देखील चिरून घातलात तर अगदी हेल्दी असा सकाळचा नाश्ता तयार होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी कमी वेळात टेस्टला बेस्ट अशी ही बेसन पोळी बनवून तयार होते. अगदी मस्त कलर देखील आला आहे. जितकी छान दिसते तितकीच टेस्टला देखील छान लागते. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. सकाळी मुलांना देखील ब्रेकफास्टला देऊ शकता. त्याचबरोबर मुलांच्या टिफिनसाठी तुम्हाला द्यायचं असेल तर मी बोलले तशाप्रमाणे याच्यामध्ये पनीर घाला आणि त्याचा तुम्ही अशा प्रकारे रोल बनवून देखील मुलांना देऊ शकता. रेसिपी कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्कीच करा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.